जे काही माझं महत्त्वाचं म्हणणं आहे ते त्यांना दिलेलं सादर केलं.
बर, बघ, आता पोलिसांनी नोटीस दिली तुम्हाला.
नोटीस दिली होती, काल नोटीस आली होती, त्याच्या अनुषंगाने
काय झालं होतं गेल्या वर्षी? हा प्रकार घडलेला आहे, आता गुन्हा दाखल झालाय.
तुम्हीच बोलता. आता गेल्या वर्षी गुन्हा दाखल झाला एक वर्षानंतर, आणि एफ आय आर जर वाचली तर त्यामध्ये दिलेलं आहे अश्लील भावनेने बघितलं. डिफाईन करता येते का कायद्यातलं तर तुम्ही ते पण मी थोडं मार्गदर्शन घेतोय. अश्लील भावनेने बघितलं, माझा प्रिमायसेस आहे, आश्रमशाळा आमची येते, त्या आमच्या आश्रमशाळेमध्ये मी जाणं हा माझा कर्तव्याचा भाग आहे. आणि तिथे एकच नाही, तिथं बरेच महिला कर्मचारी आहेत. माझ्या तेवीस आश्रमशाळा आहेत, नऊ वसतिगृह आहेत माझे, चोवीस हॉस्टेल्स आहेत, एक हजारच्या पेक्षा जास्त माझा स्टाफ आहे. आणि अशा वेळेला मी सकाळी काय रात्री नऊ वाजता सुद्धा जाऊन मी माझ्या शाळा तपासतो मी, तर चुकीचं काहीच नाही. परंतु चुकीच्या चुकीच्या पद्धतीने ह्याचा अर्थ काढत असतील तर हे अतिशय अयोग्य आहे.
नाही, तपासणं चुकीचं नाही. हं.
आता गुन्हा दाखल झालेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे.
हं.
यामध्ये निश्चितच दोषी कोण ना कोणता असेल तर त्याला कडक कारवाई झाली पाहिजे. जर मी दोषी असेल तर माझ्यावर कारवाई, फिर्यादी जर चुकीचं करत असेल तर त्यांच्यावर कारवाई.
ते फिर्यादीने आरोप केले तुम्ही अश्लील नजरेने पाहत होतात,
सगळ्यांना आकारले, काहीच त्याला अर्थ नाही. चुकीच्या पद्धतीने
गुन्हा कसं काय दाखल झाला?
संशयास्पद आहे फारच, भूमिका सगळ्यांची संशयास्पद आहे.
सर, काही शिक्षकांनी तुमच्या फेवरमध्ये एन सी झाल्यानंतर काही फेवरमध्ये पोलिसांना उत्तर दिले होते, रिप्लाय दिला होता की अशा प्रकारच्या फक्त सूचना केल्या होत्या, अशा प्रकारचा प्रकार घडला नव्हता, त्याबद्दल काय सांगा?
ते एक प्रकारे आहे ना साहेब, यांच्याबाबत आहे एक अर्जसुद्धा न्यायप्रविष्ट आहे, असं बोलणं योग्य नाही आहे सध्या.
ओके.
चौकशीसुद्धा चालू आहे पोलिसांची, त्यानंतर सगळं स्पष्ट होईल आणि पुढचं काय बघू नंतर.
आता आपल्याला माहिती, मी जॉईन झाल्यानंतर इथं ही खोट्या ॲट्रॉसिटीजच्या कंप्लेंट्स आहेत, आंदोलनं, मोर्चे हे चुकीच्या पद्धतीने काढले.
हे हा गॅझेटेड ऑफिसर आहे.
आज आदिवासी मुलांना आमच्या शिकवण्यासाठी मी जेवढे प्रयत्न करायचे ते जोरदार प्रयत्न करणार. ज्या लोकांना शाळेमध्ये राहायचं नाही ती लोकं अशा पद्धतीने काही करत असतील, परंतु माझा नव्वद टक्के स्टाफ चांगला आहे. मी उत्कृष्ट शिक्षक म्हणून माझे पुरस्कार मी आमच्या लोकांना पण दिलेले आहे. परंतु काही जर चुकीच्या पद्धतीने करत असतील तर ते कारवाईस पात्र आहेत. माझी कारवाई थांबणार नाही, मी अशाच पद्धतीने करणार. चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केला आहे, मी संबंधितांना सोडणार नाही. मी आज पोलीस प्रशासनासुद्धा सांगितलेलं आहे. आता हा चौकशीचा पार्ट आहे, तो नंतर होऊन जाईल.
अशा प्रकारचे अशा प्रकारचे आरोप जर झाले तर सर तुमचं खच्चीकरण होणार आहे का येणाऱ्या दिवसामध्ये?
अजिबात नाही, खच्चीकरण होणार नाही. हे अशा खोट्या गुन्ह्याने काही फरक पडणार नाही आहे. हे चौकशीमध्ये सिद्ध होईल. न्यायालयावरती माझा विश्वास आहे, न्याय मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे आदिवासी बांधवांसाठी मी काम करतोय तो समाज न्याय देईल. जर चुकत असेल तर निश्चितच चुकणाऱ्याला शिक्षा होईल.
तर पतीवर आपण कारवाई केली होती, निलंबनाची कारवाई ती काय केली, हेतू
आपण नंतर बोलू. ही अपर आयुक्त कार्यालयातून झाले आहे, अपर आयुक्त कार्यालयातून, ठाणा एटीसी ऑफिस, माझ्या आदेश सहीचे नाही आहे, ते ठाण्यातून झालेले आहेत.
तुम्ही केली का झाली कारवाई?
ह्याची डिटेल गोष्ट तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. पाहिजे तर मी ह्या संदर्भातलं जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना मी माझं लेखी निवेदन देतोय, ते वृत्तपत्रातून प्रसिद्ध होईल.
त्यांची बद
पण त्यांनी असं सांगितलंय मॅटमध्ये तुमच्या विरोधात निकाल लागलाय, ते खरं आहे का?
नाही, मला याच्याविषयी काही माहिती नाही. मॅटर माझ्या विरुद्ध, कारण ते माझ्या विरुद्ध गेले नाही, एटीसी ऑफिसच्या आदेशाविरुद्ध गेले होते.
त्यांची त्यांची बदली झाल्यानंतर ते रुजू झाले नाही, त्यामुळे त्यांचं निलंबन झालं का सर?
बरोबर आहे, परंतु आता त्याविषयी जास्त काही भाष्य करत नाही मी. बोलू आपण. ठीक, thank you, thank you.